NASHIK शहरात मॉडिफाईड सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या दुचाकी वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वसामान्य जनतेस त्रास होत असल्याच्या तक्रारी वेळोवेळी प्राप्त झालेल्या होत्या. नमूद प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक कार्यक्षेत्रात दिनांक चौदा ते एकवीस मार्च दरम्यान विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात दुचाकीची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान कर्णकर्कश आवाज करणारे दुचाकीचे सायलेन्सर जप्त करण्यात आले. या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण एकशे अठरा मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. सदर जप्त केलेल्या सायलेन्सरचा पुन्हा वापर होऊ नये यासाठी आज रोज जो आज रोजी परिमंडळ एक कार्यालयासमोरील मैदानात जप्त सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून ते नाश करण्यात आले आहेत. यापुढे देखील ही कारवाई अशीच सुरू राहणार असून कर्णकर्कश आवाज करणारी वाहने तसेच वाहन चालकावर कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ एक यांच्या आदेशान्वये करण्यात आली आहे.
मागील एक आठवड्यापासून परिमंडळ एक अंतर्गत जे मोठमोठ्याने आवाज करत बाईकस्वार, विशेषतः बुलेटस्वार फिरतात, त्यांच्या विरुद्ध विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत जे असे असं कर्णकर्कश आवाज वाजवणारे सायलेन्सर आहेत, असे बाईकचे सायलेन्सर बाईक स्वारांकडून जप्त करण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिमंडळांतर्गत ही कारवाई करण्यात आली. केवळ एका आठवड्याच्या कालावधीमध्ये एकशे अकरा सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. या सायलेन्सरचा परत वापर होऊ शकतो, यामुळे ह्या सायलेन्सर परत त्यांच्या ताब्यात जाऊ नये यासाठी हे सायलेन्सर आज नष्ट करण्यात येणार आहे. आणि इथून पुढे देखील या प्रकारची कारवाई अशीच सुरू राहील आणि जे कर्णकर्कश आवाज करत बाईकस्वार सायलेन्सर वापरत फिरतील त्यांच्यावर देखील यापुढे अजून कठोर कारवाई करण्यात येईल.
सर, एकूण किती ऐका ना,
सर, अ, हा जो नियम आहे हा हॉर्नसाठी असणार आहे.
हॉर्न तसेच सायलेन्सर दोन्ही जे आवाज मोठे करतात अशावरती कारवाई अशी सुरू राहील.
एकूण किती सायलेन्सर?
त्यामध्ये आडगावच्या हद्दीमध्ये सात, पंचवटी अकरा, भद्रकाली पंधरा, गंगापूर पोलीस ठाणे पंचवीस, म्हसरूळ चौदा, सरकारवाडा अकरा आणि मुंबई नाकाच्या हद्दीमध्ये सत्तावीस सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. सध्या आपण सायलेन्सर जप्त करून सायलेन्सर नष्ट करत आहोत, पण भविष्यात यामध्ये गुन्हे देखील दाखल केले जातील.
काय आवाहन करणार तुम्ही?
याविषयी एकच आवाहन करता येईल की सायलेन्सरमुळे जे घरातील वृद्ध लोक आहेत, लहान मुलं आहेत, परीक्षा जवळ आहेत, चालू आहेत, त्या देखील लोकांना त्रास होतो. विशेषतः रात्रीच्या वेळेस ह्या सायलेन्सरचा आवाज खूप दूरपर्यंत जातो आणि लोकांना याचा खूप त्रास होतो. त्यामुळे कुणीही आपल्या वाहनांना बेकायदेशीर सायलेन्सर बसवू नये आणि असं नॉईज पोल्युशन करू नये.
सर, पुढच्या काळात
याबाबत संबंधित कॉलेज आहेत त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क करू आणि कॉलेजमध्ये जर असं कोणी नॉईज पोल्युशन करत असेल तर त्यांची माहिती आम्हाला कळवावी, आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू त्यांच्यावर देखील कारवाई करू.
सर सर काय गुन्हा दाखल करणार?
भविष्यामध्ये यांच्या ज्या गाड्या वगैरे आहेत त्या गाड्या देखील जप्त होऊ शकतील आणि यांच्यावर noise pollution.
Loknayak news.